थोडक्यात आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास महाराज यांना अभिवादन करून आज सातारा जिल्ह्याच्या ठिकाणी चर्मकार आघाडीचा हा मेळावा नियोजित करण्यात आला. सतीश रावखंडे यांच्या अध्यक्षतेखाली. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आणि आमच्या सर्वांचे आणि आपल्या सर्वांचे सन्माननीय नेते, बहुजनांचे हृदय सम्राट, दीनदलितांचे आदरणीय रामदासजी आठवले साहेब, त्याचप्रमाणे आपल्या फलटणचे आमदार साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आमचे सुनील सरगोट, जिल्ह्याचे अध्यक्ष अशोक बापू गायकवाड, मातंग आघाडीचे अध्यक्ष किशोर गालकाडे, त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सतीश रावखंडे आलेले सर्वच मान्यवर बंधू आणि बहिणींनो, आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा रिपब्लिकन पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खुल्या पत्रावर आधारित असणारा हा रिपब्लिकन पक्ष की ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी.